Bhushan Gavai साहेबांनी मराठ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली. मराठा आरक्षणाचा प्रश्न जो प्रलंबित होता त्याला गती देण्याचं काम, वाचा फोडण्याचं काम गवई साहेबांनी केलं. मराठ्यांसाठी खरं तर आनंदाची गोष्ट यासाठी आहे आणि आरक्षणाबद्दल ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत संघर्ष केला, ज्यांनी आंदोलनं केली, कित्येक वर्षाचा मराठा आरक्षणाचा लढा आजही प्रलंबित आहे. सरकार बोलाचीच भात आणि बोलाचीच कडी आहे. सरकार दिशाभूल करतंय, वेळ काढूपणा करतंय, समित्या स्थापन करतंय, कधी कधी बैठका घेतं, कधी कधी वांझोट्या चर्चा होतात. प्रत्यक्षात घटनात्मक चौकटीमध्ये टिकणारं आणि मिळणारं आरक्षण देण्याची नियत राज्यकर्त्यांमध्ये नाही. आज मनोज जरांगे पाटलांच्या निमित्तानं जेवढी आंदोलनं झाली, हजारो लोकांवर गुन्हे आहेत. त्याच्या अगोदर सुद्धा हजारो कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल आहेतच. कार्यकर्त्यांनी अंगावर केसेस घेतल्या, काय झालं त्या कार्यकर्त्यांचं याच्याकडे कोणी गांभीर्यानं पाहतं का? आजपर्यंत भारतीय संविधान, न्याय आणि न्यायपालिका या सगळ्या गोष्टींवर लोकांचा विश्वास होता, परंतु त्या विचारांचा माणूस ज्यावेळेस त्या पदावर बसतो, खरंच या राज्याचं किंवा देशाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. गवई साहेब, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आरक्षण समर्थकांचं म्हणणं काय आहे, आरक्षणाला विरोध करणाऱ्या लोकांचं म्हणणं काय आहे, याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि काय तो प्रकरण निकालीस काढलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचे बावनावे सरन्यायाधीश झाल्यानंतर Bhushan Gavai साहेबांनी मराठ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली. मराठा आरक्षणाचा प्रश्न जो प्रलंबित होता त्याला गती देण्याचं काम, वाचा फोडण्याचं काम गवई साहेबांनी केलं. आजपर्यंत भारतीय संविधान, न्याय आणि न्यायपालिका या सगळ्या गोष्टींवर लोकांचा विश्वास होता, परंतु त्या विचारांचा माणूस ज्यावेळेस त्या पदावर बसतो, खरंच या राज्याचं किंवा देशाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. गवई साहेब, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. मराठ्यांसाठी खरं तर आनंदाची गोष्ट यासाठी आहे आणि आरक्षणाबद्दल ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत संघर्ष केला, ज्यांनी आंदोलनं केली, कित्येक वर्षाचा मराठा आरक्षणाचा लढा आजही प्रलंबित आहे. सरकार बोलाचीच भात आणि बोलाचीच कडी आहे. सरकार दिशाभूल करतंय, वेळ काढूपणा करतंय, समित्या स्थापन करतंय, कधी कधी बैठका घेतं, कधी कधी वांझोट्या चर्चा होतात. प्रत्यक्षात घटनात्मक चौकटीमध्ये टिकणारं आणि मिळणारं आरक्षण देण्याची नियत राज्यकर्त्यांमध्ये नाही. म्हणून नेहमी कुठलाही लढा हा माननीय न्यायालयांपर्यंत जातो.
सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांपर्यंत महाराष्ट्राच्या सुपुत्राची त्या ठिकाणी मजल गेली, पदावर बसले. पहिला निर्णय राज्याच्या हिताचा घेणं म्हणजे गवई साहेब महाराष्ट्राचे सुपुत्र असल्याचा तो अभिमान सुद्धा या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला आहे. मित्रांनो, काय घेतला गवई साहेबांनी निर्णय? काय आहे मराठा आरक्षणाची आत्ताची स्थिती? खरंच मराठा आरक्षण आंदोलन लढणारे कार्यकर्ते हे खरंच पोटतिडकीनं कालही लढत होते, आजही लढतायत, उद्या सुद्धा लढतील. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाचं आंदोलन मेरिटमध्ये आलं, मीडियाच्या माध्यमातून राज्यापर्यंत आणि देशापर्यंत गेलं, याच्यामध्ये गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला ते अण्णासाहेब पाटलांपासून प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक संघटना, Sambhaji Brigade पर्यंत आणि खेडेकर साहेबांच्या अभ्यासपूर्व मांडणीपासून ती आंदोलनकर्त्यापर्यंत, लढणाऱ्यांपर्यंत, वकिलांपर्यंत प्रत्येक जण आरक्षणाचा अभ्यास करून लढत होता. सगळेजण आरक्षण मागत होते, सगळेजण लढत होते. त्यावेळेस मराठा सेवा संघाच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाची मागणी केली गेली. घटनाच्या चौकटीतच आरक्षण मिळालं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं, आरक्षणामध्ये फसवणूक कुणीही करू नये हे नेहमी सांगितलं जात होतं. मागचा जो संघर्ष आहे तुम्ही आठवला तर तुमचं डोकं काम करणार नाही, परंतु हे सगळे आंदोलन हे ताकदीनं जसे रस्त्यावर लढले जातात तसे न्यायपालिकेत सुद्धा लढले गेले पाहिजेत. काय झालं मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं? कित्येक कार्यकर्त्यांनी अंगावर केसेस घेतल्या. आज मनोज जरांगे पाटलांच्या निमित्तानं जेवढी आंदोलनं झाली, हजारो लोकांवर गुन्हे आहेत. त्याच्या अगोदर सुद्धा हजारो कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल आहेतच. नेहमी आपण सगळ्यांच्या तारखेसाठी इकडे तिकडे धावपळ करत असतो, पण हा सगळा लढा ज्यावेळेस न्यायालयाच्या दारात जातो त्यावेळेस न्यायिक लढा लढला जातो, सगळ्या गोष्टी तपासल्या जातात. मग राज्य सरकार असेल, राज्य सरकारची बाजू असेल, उच्च न्यायालयातला लढा असेल, नंतर आता सर्वोच्च न्यायालयातला असेल, तारीख पे तारीख असेल, हे किती दिवस चालणार? आज ज्या कार्यकर्त्यांनी शहीद झाले मराठा आरक्षणासाठी, आज त्यांची अवस्था काय? अर्थात त्यांच्या कुटुंबाची. आरक्षणासाठी त्यांनी प्राण दिले आहे का? त्या कुटुंबाला कुणी ओळखतंय का? कुणाच्या लक्षात तरी आहे का? किती कार्यकर्त्यांनी अंगावर केसेस घेतल्या, काय झालं त्या कार्यकर्त्यांचं? याच्याकडे कुणी गांभीर्यानं पाहतं का? कदाचित आरक्षण समर्थकांना ह्या सगळ्या गोष्टी जाणवू शकतात. Bhushan Gavai साहेब सुद्धा कायद्याचे विद्यार्थी आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत आणि आता सर्वोच्च न्यायालयापर्यंत प्रमुख पदावर जाऊन बसले. आरक्षणाचं महत्व त्यांना माहिती आहे, कारण कार्यकर्त्यांचा संघर्ष आणि लोकांची गरज, इच्छा ह्या त्याच माणसाला माहित असू शकतात जो माणूस त्या पदावर बसून या देशाचं नेतृत्व करू शकतो किंवा कायद्याने हा देश लोकशाही जिवंत ठेवून संविधानात्मक गोष्टी करू शकतो. मित्रांनो, ज्या ज्या लढ्याचं यश हे कार्यकर्त्यांच्या संघर्षावर अवलंबून असतं, परंतु आयुष्यभर ज्यांनी संघर्ष केला आणि त्या आंदोलनाला जर यश मिळत नसेल तर त्याचा उपयोग काय? कारण प्रत्येक समाजामध्ये समाजाच्या नावावर काम करणारी बरेच कार्यकर्ते असतात. मग ते मोठे होतात, प्रतिष्ठा येते, पैसा येतो, सगळं येतं, परंतु तो लढा ते शेवटपर्यंत लढतात का याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं बरेच लढे हे अर्ध्यात राहतात. आता लढा अर्ध्यात राहू नये, कारण कार्यकर्ते लढून लढून थकतात आणि थकलेले कार्यकर्ते नंतर येत नाहीत. बऱ्याच जणांना चांगले वाईट अनुभव येतात, आर्थिक व्यवहाराचे अनुभव येत असतात. बऱ्याच जणांना वेगळ्या वेगळ्या केसेसच्या माध्यमातून सामोरं जावं लागतं, पोलिसांच्या सततच्या त्रासाला सामोरं जावं लागतं. त्या सगळ्या खास करून मराठा आरक्षणाच्या आंदोलनातल्या कार्यकर्त्यांच्या कष्टाचं चीज माझ्या मते काही दिवसात होण्याची शक्यता आहे. कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सन्मान्य सरन्यायाधीश, महाराष्ट्राचं भूषण, विदर्भाचा आवाज सन्मान्य Bhushan Gavai साहेबांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये मागच्या दोन दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या त्या सिस्टीमला आदेश दिला की बाद झालं, आतापर्यंत तारीख पे तारीख हे प्रकरण किती दिवस चालू राहणार, स्वतंत्र खंडपीठ त्या ठिकाणी बेंच स्थापन करा आणि त्या माध्यमातून हे प्रकरण चालवा. मराठा आरक्षणाचं आरक्षण समर्थकांचं म्हणणं काय आहे, आरक्षणाला विरोध करणाऱ्या लोकांचं म्हणणं काय आहे, याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि काय तो प्रकरण निकालीस काढलं पाहिजे, असे Bhushan Gavai साहेबांनी स्वतंत्र त्या ठिकाणी हे प्रकरण चालवलं गेलं पाहिजे त्यासाठी आदेश दिलेले आहेत. लवकरच या आदेशाची अंमलबजावणी होईल. कदाचित महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना, एक मराठा लाख मराठा म्हणून लढणाऱ्या आणि जय जिजाऊ जय शिवराय म्हणणाऱ्या प्रत्येक मराठ्यांच्या मुलाबाळांचं कल्याण, आजपर्यंत ज्या ज्या संघटनांनी, नेत्यांनी संघर्ष केलंय त्या सगळ्यांचं यश माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये दडलेलं आहे. निकाल काय येतो याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागूनच असेल, परंतु आरक्षण साठी भांडणारे, लढणारे आणि आवाज उठवणारे मात्र आता ऍक्शन मोडवर येऊन काम करतील किंवा त्यांचं लक्ष त्या ठिकाणी दिल्लीच्या दिशेने असेल एवढंच म्हणावं लागेल. Bhushan Gavai साहेबांनी जो काही निर्णय घेतला खरंच एका आरक्षण समर्थकाचा, संविधान समर्थकाचा आणि आरक्षणाची गरज असणाऱ्या त्या खुर्चीवर बसणाऱ्या खऱ्या प्रशासकीय त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी दिलेला तो आदेश आहे. खरं तर तो अभिनंदनीय आहे. आणि गवई साहेब ज्या खुर्चीवर बसले, महाराष्ट्राचं नेतृत्व, प्रतिनिधित्व ते करतात, त्यांचं सुद्धा संतोष शिंदेच्या वतीनं, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण हे मिळालंच पाहिजे, ते प्रतिनिधित्व आहे, प्रत्येकाचा हक्क आहे. धन्यवाद.